जय भारत, जय संविधान. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. दौंड तालुक्यातील कुरकुंभ पंचायत समिती गणामधून राहुल सुरेश शितोळे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रचाराची सुरुवातही केलेली आहे. कॉर्नर मिटिंगा, जाहिरात वाटप, घरोघरी संपर्क साधत आहेत. त्यामुळे प्रचाराची रंगत रंगली असून उमेदवार राहुल शितोळे यांनी मतदारांना कपबशीवर मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले आहे. बहुजन प्रवाह चॅनलने त्यांच्याशी साधलेला संवाद पहा. बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कुरकुंभ येथे, दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथे कुरकुंभ गणामधून माननीय राहुल शितोळे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून प- उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि पूर्वी ते भाजपमध्येच होते, तर भाजपमधून मधून त्यांना काय तिकीट मिळालेलं नाही, म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणजे बंडखोर उमेदवार आपल्याला म्हणायला काय हरकत नाहीये, तर त्यांनी कुरकुंभ गणातून अपक्ष उमेदवारी लढवत आहे. तर त्यांची प्रचार कसा चाललेला आहे आणि गणामध्ये कसा त्यांचा अं, प्रचाराची रणनीती चालू आहे, तर आपण थेट त्यांची संवाद साधूया आणि आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रचाराची रणधुमाळी. हा सर, आपल्या बहुजन प्रवाह चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार. हा, आपलं नाव परिचय द्या.
माझं नाव राहुल सुरेश शितोळे आहे. मी कुरकुंभ गावचा रहिवासी आहे, जो प्रॉपर आता कुरकुंभ गण म्हणून आहे तेथीलच मी रहिवासी आहे.
बर. हो. अच्छा, बर बर. आता आपण अ, पूर्वी आता समजा तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे, तर यापूर्वी आपण भाजपमध्ये होतात असं समजलं आहे.
सर, मी दोन हजार दोन पासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. एक प्रामाणिक, सच्चा आणि निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करतोय.
बर बर.
मी दोन हजार दोनच्या भीमा पाटस कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार केलेला आहे स्वतः आमदार साहेबांचा. त्यानंतर दोन हजार चारची लोकसभा, विधानसभा, दोन हजार सातची जिल्हा परिषद निवडणूक मी स्वतः लढलेलो आहे.
अच्छा.
दोन हजार नऊची विधानसभा लोकसभेचा प्रचार केलेला आहे.
हं.
त्यावेळेस माननीय विनोद तावडे साहेब यांची सभा मी कुरकुंभमध्ये अरेंज केलेली आहे.
हो.
त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे आमचे कांताताई नलवडे म्हणून उमेदवार होते.
हो.
दोन हजार बारामध्ये मी माझी चुलती जिल्हा परिषदला उभा करून त्यांचा प्रचार केलेला आहे. चौदाला दोन हजार चौदाला विधानसभा लोकसभा त्यावेळेस जानकर साहेबांचा प्रचार केलेला आहे, राष्ट्रीय समाज पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे मित्र पक्षाचे उमेदवार म्हणून.
हं. हो.
दोन हजार सतराची पंचायत समिती जिल्हा परिषद, दोन हजार एकोणीसचा प्रचार, त्यानंतर चोवीसचा, असा माझा राजकीय एक प्रवास आहे, एक सहवास आहे.
बर.
आणि आता सुद्धा मी एवढं काम करूनही मला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक लागल्या.
हं. हं. हं.
माझा गण एकदम व्यवस्थित, माझ्या गणातले गावं आहेत.
हं.
त्यानंतर माझं आरक्षण सर्वसाधारण आलं, ज्या सर्वसाधारण प्रवर्गामधून मी येतो ते आरक्षण तिथं होतं स्वाभाविकच. त्यामुळं एक कार्यकर्ता म्हणून माझ्या आशा पल्लवित झाल्या होत्या की मला हे तिकीट भेटणार आणि मी निवडणुकी लढणार आणि जिंकणार. आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या बाजूने पॉझिटिव्ह वातावरण होतं की एक जुना भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, तर स्वाभाविक मिळणार, परंतु ऐन वेळेला काही चक्र फिरली, सूत्र हे झाले, मला समजलं नाही.
चर्चा. हो. कार्यकर्ता आहे, यांना तिकीट हो हो. हं.
ऐन वेळेला मला तिकीट नाकारले गेले.
अच्छा. नाकारलं गेलं. हां.
परंतु जनतेच्या मनामध्ये एवढा त्याचा प्रचंड हे होता की राहुलला तिकीट मिळणार ह्या अपेक्षेत ही जनता होती, उत्साह होता.
बरोबर. हो, उत्साह होता, म्हणजे जनतेमध्ये उत्साह होता. हां.
त्यामुळं आता मी तो अपक्ष फॉर्म ठेवलेला आहे आणि ह्या निवडणुकीला मी सामोरे गेलेला आहे अपक्ष निवडणुकीच्या माध्यमातून.
हं. हो. हो. हो, गुड. तर आपण एवढं एवढं मोठं पक्षामध्ये काम केलेलं आहे, आपलं नाव लौकिक आहे आणि लोकांच्या जनतेचा उत्साह होता की राहुल दादांना यावेळेस तिकीट मिळणार आहे, भाजपचं तिकीट मिळणार आहे. तर अशा अशा पल्लवीत त्यांच्या झाल्या होत्या, परंतु निराशा पदरी आल्यामुळे आणि तुम्ही न डगमगता अपक्ष उमेदवारी म्हणून भरलेला फॉर्म आहे आपण आणि आपण निवडणूक लढवत आहात. तर आपण गणामध्ये गेलेला आहात, तर आपल्या गणामध्ये एकूण किती वीस तीस हजार मतदान असेल?
सर, अठरा हजार पाचशे माझ्या गणामध्ये आठ गावं आहेत आणि टोटल तसा माझा गण हा ट्रायपट्ट्यातला एक एरियाचा आहे, शेतकरी वर्ग जास्त आहे, मॅक्झिमम इंडस्ट्रियल एरिया जरी असला हवेचा भाग आहे, त्यामुळं निमशहरीमध्येच येतो.
अच्छा. हो. अच्छा, बरं. हां, तरी हां. हं, हं.
तसा पाहिलं तर माझा मतदारसंघ अठरा हजार पाचशेचं समथिंग मतदान आहे.
बरं, बरं. हो, बरं, बरं.
एक सत्तर साठ सत्तर टक्के धरलं तर एक तेरा हजारच्या आसपास मतदान होईल अशी अपेक्षित आहे मला.
हं. होईल असेल. हो, हो.
आणि तीन उमेदवार आहेत, त्याच्यामुळं विजयाचं गणित मी आखून ठेवलेलं आहे.
तीन उमेदवार तुमच्या प्रतिस्पर्धी. अच्छा.
निश्चित विजयाच्या मी निश्चित जवळपास आहे, हो त्या टप्प्यात आहे मी.
हं. जवळजवळ आहे. हां, बरं. तर आता आपण प्रचार करताय, तर तुम्हाला कसा रिस्पॉन्स कसा मिळतोय?
सर, प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा की अरे राहुल, तुला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळेल अशी परिस्थिती होती आणि अचानक तुझं तिकीट डावलल्यामुळं उलट मला जास्त सहानुभूती आहे.
हां, राईट. हो, हो. डावललं. सहानुभूती आहे.
आता मी सध्या सहानुभूतीच्या शिखरावरती आहे आणि मी याच लोकांच्या प्रेमापोटी निवडून येणार आहे.
हं, हं.
हे इलेक्शन मी चांगल्या पद्धतीने लढेन आणि जिंकून येईल.
हो. तर आपण पाहतोय की राहुल शितोळे हे कशा पद्धतीने सामोरे जात आहेत आणि त्यांनी रणनीती आखलेली आहे की पूर्वी ते कार्यकर्ते होते, त्यांना हे सगळं डावपेच आणि रणनीती माहीत असल्यामुळं ते शिखराच्या निवडणुकीच्या शिखराच्या म्हणजे जिंकण्याच्या शिखराच्या जवळ गेलेले आहेत आणि असा त्यांचा ठाम विश्वास आहे. तर आपण आपण त्यांच्याशी किती मताने, आपण किती फरकाच्या मताने आपला विजय होईल असा एक अंदाज?
सर, मी आठ पैकी सहा गावांमध्ये मी प्लस एक नंबरला असेल. दोन गाव माझ्यापासून थोडीशी लांब असल्यामुळं तिथं माझा आता मी अपक्ष असल्यामुळं पार्टीचे कार्यकर्ते माझे सहकार्य कमी करतील मला, परंतु ह्या सहा गावांमध्ये माझं हेड टू हेड वैयक्तिक रिलेशन असल्यामुळं मी सहा गावांमध्ये लीड घेईल.
क्या बात, गुड. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बर. हो.
दोन गावामध्ये जरी एक कमी पडले तरी माझं ते समीकरण जुळून जाईल आणि मी विजयी होईल.
कमी पडले तरी हा. हो. हम्म. हो, हो. आणि आपण पाहतोय की कसे ते प्रचार करतायत, ते न डगमगता ते सामोरे जात आहेत. तर आपण सर कुठलं असं काम आहे की बाबा नाही का या गणामध्ये, कुरकुंभ गणामध्ये असे काय कामं राहिलेली आहेत आणि काय काम आपण करणार आहात?
सर, सगळ्यात महत्वाचं ही जनता तुमचा विकास काय करता किती करता त्यापेक्षा लोकांच्या छोट्या मोठ्या गरजेला उपलब्ध किती राहता याच्याशी हा संबंध असतो.
हम्म. हम्म. हो.
स्वाभाविक पंचायत समितीच्या अखत्यारीत जी कामं येतात ते छोटे कामं मी करणारच आहे, मी करतही आलेलो आहे.
हे आपण करणार. हो. बरोबर.
इथं जे मोठे कामं आहेत ते माझ्या अखत्यारीत येत नाही, ते वरच्या लेवलचा विषय आहे.
हो.
परंतु ज्या ज्या छोट्या छोट्या बेसिक अडचणी आहेत, माणसाच्या सुखदुःख असेल, छोट्या अडचणी असतील, त्या प्रत्येक ठिकाणी एलेव्हन्थ आवरला मी उपलब्ध असतो.
हं. हं. हो.
लोकांचे माझं वागणं, चालणं, बोलणं, माझा स्वभाव याच्यावरतीच ह्या निवडणुकीला मी सामोरं जाणार.
हो.
अगदी पसंतीचा उमेदवार म्हणून आज मला सगळ्यांनी लोकमान्यता दिलेली आहे.
दिलेली आहे. हो. तर सर आपल्या आपल्या गणामध्ये एकूण टोटली आपण पाहतो मराठा समाज, मुस्लिम मराठा समाज, माळी समाज, धनगर समाज, इतर अनेक इतर जाती आहेत की दलित आहेत, मागासवर्गीय आहेत, तर त्यांच्याशी आपला सलोखा कसा आहे?
सर, मी मी जातीवाद कधी केला नाही, करतही नाही, माझ्या ते रक्तातही आहे.
हां. हं. बरं. बरं नाही.
सर्व धर्मसमभावाने मी वागतो. मी शिवजयंती जितक्याच अग्रेसर भूमिकेने करतो तिथेच आंबेडकर जयंतीला पण असतो, अण्णाभाऊ साठे जयंतीला असतो, तेवढेच सावतामाळी जयंतीला असतो, पुण्यतिथीला असतो.
हो. बरं.
मी सर्व समाजात सर्व समाजात सर्व सणांना, उत्साहाला, सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी असतो.
हं. सर्वच हो. हो. लोकांना. हं.
परंतु त्यामुळं परिणाम असा झाला की राहुल शितोळे हा आपला उमेदवार आहे अशी सगळ्यांची जनमताची भावना झालेली आहे.
हो. हो.
लोकांचं म्हणणंच एक आहे की चल तिकीट देणं आमच्या हातात नव्हतं, नाही मिळालं, पण मतदान करणं आमच्या हातात आहे, ते आम्ही तुला करणार आणि तुला निवडून देणार.
नव्हतं. हो. हो. अच्छा.
आणि याच जनतेच्या विश्वासावरती मी या निवडणुकीला सामोरे जात आहे.
हां. बरं, आपलं चिन्ह काय असेल, नेमकं चिन्ह सांगा.
माझं आता कबशी हे चिन्ह मिळालेलं आहे आणि ते सर्वांपर्यंत मी पोहोचवण्यात यशस्वी झालेलं आहे.
अच्छा. हां.
सर्व तळागाळातल्या ग्रामीण भागातल्या माझ्या मतदारांपर्यंत माझं चिन्ह पोहोचलेलं आहे.
अच्छा. मग आपण आता सम आज आपण पाहतोय की महाराष्ट्राचे कालकथित स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालेलं आहे. तर त्याचा आता साहेबांचा जो दांडगा आहे, तर समजा एक त्यांची एक छाप होती, त्यांचं कार्य मोठं आहे दादांचं, तर त्यांच्या निधनाने किंवा असं काय फरक पडेल काय, काय म्हणणं काय तुमचे नेमके, ह्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
सर, अजितदादा हे राजकारणाच्या दृष्टीने जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असले तरी ती व्यक्ती विकास पुरुष म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या, कार्यकर्त्याच्या आणि तळागाळातल्या व्यक्तीच्या मनात आहे.
हं. हं. हां. हो, हो.
जेवढं दुःख कार्यकर्ता म्हणून, एक पक्ष म्हणून त्यांना झाला असेल नसेल माहीत नाही, त्याच्याही पलीकडं एक काम करणारा दादा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणातून अचानक एक्झिट झाली.
असेल ना. हं. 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 हो.
हे महाराष्ट्रातील तळागाळातल्या सर्वसामान्य सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्याचं दुःख झालेलं आहे आणि महाराष्ट्राची ही कधीही भरून न येणारी झीज झालेली आहे.
दुःख झालं. न हो.
त्याच्यामुळं तीन दिवस दादाजीला दादांना जो राज्य महाराष्ट्र शासनाने दुखवटा जाहीर केला होता त्या सर्व पक्षांनी तो दुखवटा पाळला.
हं. दुखवटा. हां. हो. हं.
एकाही पक्षाचा कार्यकर्ता उमेदवार त्या ठिकाणी प्रचाराला गेला नाही आणि तीन दिवसाचा दुखवटा हा संपल्यानंतर कालपासून सर्व उमेदवार, माझ्यासहित सर्व उमेदवार सर्व पक्षांच्या प्रचारात उतरलेले आहेत.
नाही. हो. सर म्हणजे प्रचार. हो. तर आपण जाता जाता आपण शेवटचे एक प्रश्न घेऊया की आपण कुरकुंभ गणातून अपक्ष कपबशी या चिन्हावरती निवडणूक लढवत आहात, तर आपण जनतेला असा काय संदेश देणार आहात की मतदारांना तुम्ही काय शेवट काय सांगणार आहात?
मतदारांना माझं असं एक मत आहे की चार दिवसासाठी तुम्हाला येऊन गोड गोड बोलणाऱ्याला मतदान करू नका.
अच्छा.
बाराही महिने तुमच्या सहवासात राहणारा, तुमच्या सुखदुःखात उभा राहणारा, तुमच्या अडीअडचणी उभा राहणार उपलब्ध राहणारा, तुमचा एनी टाइम फोन उचलणारा, तुम्हाला दिसेल तिथं ओळख देणाऱ्या उमेदवाराच्या तुम्ही पाठीशी राहावं.
हं. हो. बरोबर. हो.
आठ दिवसासाठी येणाऱ्या उमेदवारासाठी तुम्ही म्हणजे त्याचाही विचार करावा की मी तुमच्याशी माझं जे संबंध आहेत, मी तुमच्या प्रत्येकाच्या घरातला उमेदवार आहे, त्यामुळं मला निश्चित विश्वास आहे की राहुल हा तुमचा उमेदवार आहे, तुमच्या घरातला उमेदवार आहे, असं समजून मला सर्वांनी मतदान करा आणि विजयी करा.
हो. बरोबर. हं. हं. उमेदवार आहे. हो. विजय करा. आणि आता जाता जाता एक शेवटचाच राहील म्हणतो आपण, शेवटचा प्रश्न आहे की आता आपण बंडखोरीच केलेली आहे. अर्थात आपण एवढं मोठं काम केलं आहे, पक्षाचं काम केलं आहे, धुरा सांभाळलेली आहे आणि सर्व ज्ञात आहात आपण, तर आपल्याला तिकीट नाकारणं हे उचितच नाही आहे आणि हे सर्वसामान्य आणि मतदारांना देखील मान्य नाही आहे. तर आपण आता तुम्ही अपक्ष भरलेला आहे, तर तुमच्यावर काय त्यांचं प्रेशराईज म्हणा किंवा काही संबंधित म्हणा, तुम्हाला काय निरोप पाठिंबा किंवा तुम्ही आम्हाला सहकार्य करा असं काय आलं का?
सर, याच्यात माझ्या पक्षाचाही काही दोष नाही, कारण पक्षावरच्या लेवलला काम करतो, स्थानिक लेवलला ज्यांना अधिकार दिले, म्हणजे आपण एक म्हणतात पहा, विठ्ठलाच्या भोवती जे बडव्यांचं कवच असतं, माझं तिकीट कापण्याचं काम त्या बडव्यांनी केलेलं आहे.
नाही. बर. अच्छा. हो. हं. हं, हं, हं. अच्छा.
माझा दोष विठ्ठलाला पण नाही, माझ्या पक्षालाही नाही.
नाही, नाही. अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. बरं.
माझ्या ज्या ठराविक बडव्यांनी जे तिकीट कापलं आज ते सर्व पश्चातापाच्या गर्देत आहेत, कारण सर्वसामान्य जनतेचा जो रेटा आहे आणि सर्वसामान्य मतदार आहे तो माझ्या बाजूने आहे.
बरं. तिकीट कापलं, कापलं त्यांचं. आहेत. हां. हो. हो.
त्यांना कोणत्याही पद्धतीने जो आयात उमेदवार केलेला आहे तो मान्य नाही.
हो. हो.
जिथे जाईल तिथे राहुल शितोळेची चर्चा आहे, राहुल शितोळेचे उघड समर्थन ते करतायत, राहुल शितोळे झालेला अन्याय ते सहन करणार नाहीत.
चर्चा. हो. हो.
त्याच्यामुळं आज सर्वजण टेन्शनमध्ये आहेत आणि जनमतातून मला वाढता पाठिंबा हा माझी जमेची बाजू आहे.
हो. हं. मिळतो. वा. तर आपण पाहतोय की राहुल शितोळे हे आज आपल्यासमोर कपबशी चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारे प्रचार कुरकुंभ गणामध्ये चांगल्या प्रकारे प्रचार ते हँडल केलेला आहे. त्यांनी प्रचार जोमात चालू आहे त्यांचा आणि सगळीकडे एकच चर्चा आहे त्यांची की कपबशी चिन्ह आणि कपबशी हे निवडून येणार आहे, म्हणजे राहुल शितोळे हे विजयी होणार असं त्यांचाही विश्वास आहे आणि जनतेचाही अशी चर्चा आहे. आणि आपण हा घेतलेला त्यांच्याशी साधलेला संवाद, त्यांनी आपल्याला साधलेला संवाद, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you very much.